नको म्हणू बाईन जवाई काय माझा माझा, जवाई काय माझा माझा, त्यो त पोटचा ग पुत्र, त्यो त पोटचा ग पुत्र न पिंडाल त लावीन धजा, त्यो त पोटचा ग पुत्र न पिंडाल काय लावीन धजा. जवाई जवाईन कोणाचं काय जाय फळ, कोणाचं काय जाय फळ, बाई पोटचा ग पुत्र, बाई ते पोटचा ग पुत्र न म्हणी ते त मया जाळ, ते त पोटचा ग पुत्र न म्हणी हाय न मया जाळ. जवाई जवाईन मान देईन खरू खरी, मान देईन खरू खरी, बाई पोटचा ग पुत्र, बाई पोटचा ग पुत्र न माया करण बरोबरी, बाई ते पोटचा ग पुत्र न माया करण बरोबरी. जवाई जवाईन सोन्या परीस सवाई, सोन्या परीस सवाई, बाई ती लेकाची घसर, बाई ती लेकाची घसरण काय करण जवाईन, बाई ती लेकाची नसरण काय करण जवाई ग. जवाई आपतन जाऊन बसलाय लोकात, जाऊन बसलाय लोकात ग, बाई पोटचा न पुत्र, बाई ते पोटचा न पुत्र न पाणी घालतोय मुखातन, बाई ते पोटचा ग पुत्र न पाणी घालतोय मुखातन. जीवाला वर खालीन सुन काय बसली घरात, सुन काय बसली घरात न लेकील काय भेटयाची, लेकीला काय भेटयाची आऊस माझ्या ग मनात न, लेकीला काय भेटयाची आऊस माझ्या काय मनात न. वर खालीन सून चौकामंदी उभी, सून चौकामंदी उभी न अजून काय येईन बाई, अजून काय येईन बाई न सुलेक संसाराची लोभी, असून काय येईन बाई न लेक संसाराची लोभी. जीवाला वर खालीन सुन काय बसली जवळ, सुन काय बसली जवळ ग, लेकीच्या संसारातून ग, लेकीच्या संसारातून नाही लेकीला सवडन, लेकीच्या संसारातून नाही लेकीला सवड ग. भावाला सांगितले ना आईला तर कर फोन, आपल्या काय शिवाय आईला ते हाय कोण.